झाड एक मागं स्वार करू का काय बघ.
ऐकून घ्या तुझ्या बाळा ऐकी तुझ्या पाठीशी घेतलेली कावड, घेतलेला खडा, घेतलेलं पान, काळजी करू नको. मनापासून घेतलेली पूजा पल्ली मान्य करून घेतले बा. घेतलेलं झाड पान खेळत्याला हाय.
हा जेव्हा घेतलंय
ऐकून घे बा, काळजी करू नको. भांडग्या गादीचा गावाचा हाय. ऐकून घे बा, खडकाच्या माळाचा कोपचा हाय.
ह्यात घेत नाही हो यात्रा ये नुसतं पावसा पाण्याची विचारला केवढं ते अमेरिकेनं स्वार गेलं विचारा.
ऐकू नको बा, काळजी करू नको. झाड पान घेतल्या खडकाच्या माळाचा आले रे बा, विसरू नको. खेळत तुझ्या पाठीशी ऐक रे बा. घेतला पान पान ऐकून घे. घेतलेली किती सोडू नकोस पान. ऐक रे बा, काळजी करू नको. गाठ्यावरून मुठीला गुरु करून घ्यायला पाहिजे. घेतलेला खडा, घेतलेला झेंडा खाली उतरू देत नाही बा.
सुरा लावा पाहिजे.
घेतलेला भंडारा बा ऐकून घ्यायला नको. घरातल्या देवाला. धर्माची गादी हाय. पाऊस पाणी लवकर पार सुरू होईल. शेतकऱ्याला बाळांनो माझा आशीर्वाद.
तेव्हा लांबून भक्ताला आशीर्वाद देत नाही. गावात.
ऐकून घ्या बाळांनो, भेटायला खडा, माझ्याला सेवा. गावात बाळांनो एक कोपऱ्यात मोठी दंगल रे बाळांनो, ऐका बाळांनो, कानानं ऐकला डोळ्यानं बघणार नाही का? ऐकून घ्या. राजकारणात मोठा गोंधळ, उलटा पालटी होत राय. दिल्लीला बाळांनो कमळ बस.
घरातला माणूस गेलेला बा आपला म्हणू नका. येईल तवा आपलं म्हणायचं. ऐकून घ्या मुला बाळांनो, सांभाळून राहावा. घरात बाळांनो, आई वडील आई तजी काळजी घ्या.
फक्त रांग लागाय पाहिजे. काय भानगडी
ऐकून घ्या बा. बहीण भावाचं नात्याला बाळांनो
सोडवायची
ऐकून घ्या बा. चित्तच्या बनात गाड्यावर मुळशीत बसलाय. न्याय निवाड बाळांनो, माणगाव गावात समाजापाशी बा न्याय निवाडा.
सगळी मिळून यायला पाहिजे सांग.
ऐकून घ्या बा. 9 वर्षाचं बा ऐकून घ्या बाळांनो. 9 वर्षाचं मूल घेतलेली वट्टी मोठी होईल बा. ऐकून घ्या बा. 12 वर्षाचं आई होईल. ऐकून घ्या बा. 35 वर्षाचं म्हातारपण बाई.
एक राजा सांगायला पाहिजे.
हाय म्हणू नकोस. मेघराया बा लवकर कावड घेऊन बा जोरात हाय. काळजी करू नका. शेतकऱ्याच्या बाळांनो, माझा आशीर्वाद राजा उचिला बघत राजीला बा.
बघा ते काय पोरग काय खुळ्यागत करायला म्हणाले. आता आल्यापासून करायला
उठून बोला ते.
ए, झाले.
ऐकून घ्या बाळांनो, गावातला निवड पाणी मनापासून मान्य झाले. गावावर बाळांनो, कांबळ्याची जात घेतो रे बा. माणगाव गावाला रोगराई येऊ देणार नाही. भंडाराच्या चिमटीवर बा.
बरोबर एवढंच पाहिजे ना जेव्हा.
विचार करावे.
समाजाची पंचपाल राखात मोठं होतील. न्याय निवाडा बाळांनो तुमच्या पैकी.
सकाळी पिसाळले म्हणजे काय झालं?
ऐकून घे बाळांनो, माझ्या गुरुला मडूला दागिन्यानं.
आले की.
ऐकून घे बा, काळजी करू नको. असंच भक्ती वाढत राहून दे. आई तिथं पा आगला उभा प्रत्येक गोष्टीला राहतो रे बा. भीड होते घेतला कडा मागला शब्द वाहायला देत नाही. असं तुझा झेंडा लागेल करू देणार नाही. असं बा काळजी करू नको. समाधानानं नटलो रे बा. लई वर्ष तकलं होतं मनापासून आनंद बा. तुझ्या पोरग्याला माझा आशीर्वाद.
एवढंच आहे हो.
ऐकून घे बा. माझा माझ्या भगवंत गाड्यावर मुर्शी हाय रे बा. जरा तुझ्या घेतला भंडारा बा. काळजी करू नको. जे कामाला हात घालतो. राजकारणाबाद ऐकून घ्या. समाजकार्य मनापासून ऐकून घ्या बाळांनो. जातीभेदीनं कायदा पार समान.
आता घ्या बघा, आता इथे या, आता
ऐकून घे बा. हा तुझ्या मागे भावा देवा झाला. ऐकून घे बा. घेतलेला शेवटच्या वाद झाले. घेतलेला भात वाईटावर जाऊ नका. दोन्ही समान राहावा. हाताला हात फिरा. मोठा दणका पडल बाळांनो. समोर माझ्या घेतलेला मंडपात न्याय निवाडा देणार कोणाला. वाईटाला येत नाही. गावचा विकास करल त्याच्या मागे मी असत. विकास करणाऱ्याचा निंदा करल. निंद्याचं घर खाली आणणार. रस्त्याला दाखवणार. गावासाठी बाळ आया बहिणीसाठी जपणारा बाळ माझा हात सांभाळून राहायचं. वाकड्या जाऊ नका. वेगळं करू नका. जो माझ्या भक्ता जो बाळ निंदा करल. निंदेच्या आडवं येईल. कामाच्या आडवं येईल. कामाला गेला घरात थारा पोचल्या शेवट ह्यो उडमुडशील. माझ्या लेकीसनी बाळांनो हाक मारतीला हाकला उभा हाय. वर्षाला बाळांनो दोन नाळाचा मालक मी हाय. लेकी बाळीनो वर्षाच्या सणाला हे तुला बाळ घरच्या अडचण हाक मारला. हाकला उभा उंबऱ्याच्या तोंडाला येऊन उभा राहणारा.
आता द्यायचं तेव्हा लिखित नाही पण यायला.
जो लेकीला माझ्या दमवत ऐकून घे पार. मी त्यांच्या पाठीशी आहे. दमवत राहून द्या. हाय तर आणि बाळांनो मी बघून घेत नसलो. माझ्या लेकीच्या केसाला धक्का मला धक्का आहे पार. काळजी करू नकोस बा. ऐक रे बा. घेतला महात्मा मनापासून मला बाळांनो आंबील मांडे.